नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर नेर्लेतील सरपंचांनी उपोषण सोडले. पंधरा दिवसात मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन. नेरले येथील सरपंच संजय पाटील यांनी गावातील प्रमुख प्रलंबित कामे आणि विविध मागण्यांसाठी दिनांक सोळा जानेवारी रोजी पुकारलेले एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण संबंधित अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर गटविकास अधिकारी रघुनाथ पांढरे यांच्या हस्ते सरबत घेऊन स्थगित केले. सकाळी साडेदहा वाजता उपोषणास सुरुवात केली होती. दिवसभरामध्ये नायब तहसीलदार धनश्री यादव, पेठ सर्कल समित पटेल, पाणी पुरवठा अभियंता संदेश बोथालजी, पंचायत समिती उपअभियंता रावसाहेब सरक, कासेगाव पोलीस ठाण्याचे सपोनी हरिश्चंद्र गावळे यांनी भेट घेऊन मागण्या जाणून घेतल्या आणि पंधरा दिवसाच्या आत सोडवण्याचे आश्वासन सरपंच संजय पाटील यांना दिले. आरोग्य अधिकारी डॉक्टर शेडगे यांनी उपोषणकर्त्यांची आरोग्य तपासणी केली. गावातील अतिक्रमणाच्या प्रश्नाबाबत पंचायत समिती, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन यांच्याकडून तोडगा काढणार असल्याचे संजय पाटील यांनी सांगितले. तसेच पंधरा दिवसाच्या आत मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारू असे उपसरपंच मनीषा माने यांनी सांगितलं. यावेळी ग्रामसेवक सिराज अत्तार, नेरले नंबर दोन सोसायटीचे दिलीप पाटील, माजी उपसरपंच महेश पाटील, वरद पतसंस्थेचे महेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील, अनिल साळुंखे, शरद बल्लाळ, राणी जामदार, जयश्री कुंभार, मंगल पोळ, शैलजा पाटील, मनीषा गडाळे, माजी सरपंच छायाताई रोकडे आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.